नमस्कार, आपलं स्वागत आहे Amar Katha या आपल्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भगवान विष्णूंशी निगडीत अशी एक विलक्षण कथा, जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. सामान्यतः आपण ऐकतो की भगवान विष्णू हे सृष्टीचे पालनकर्ता आहेत, जे अधर्म आणि अत्याचारांपासून लोकांचे रक्षण करतात. पण आजची कथा आहे त्या विष्णूंची, ज्यांना एका भक्त स्त्रीने, तुलसी देवीने शाप दिला होता. ही कथा वर्णन केली आहे शिवपुराणाच्या रुद्रसंहितेत. प्राचीन काळी एक बलाढ्य दानवराज होता. नाव होते वृद्धी. त्यांचा पुत्र होता शंखचूड, जो अतिशय तेजस्वी, धर्मनिष्ठ आणि विष्णुभक्त होता. शंखचूडाने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वर मागितला की माझा पराभव कोणीही देव, दानव किंवा मनुष्य करू नये. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. पुढे ब्रह्मदेवानी सांगितले, तू धर्मध्वजाची कन्या तुलसी हिच्याशी विवाह कर. जोपर्यंत तुलसीचं सतीत्व अखंड राहील तोपर्यंत तुला कोणीही पराभूत करू शकणार नाही. असे म्हणत त्यांनी दोघांचा विवाह घडवून आणला. शंखचूड आणि तुलसी यांचे आयुष्य प्रेमाने आणि भक्तीने भरलेले होते. पण एके दिवशी शंखचूड देवावर युद्ध करायला निघाला. त्याच्या कवचामुळे आणि तुलसीच्या सतीत्वामुळे कोणताही देव त्याला हरवू शकत नव्हता. देव त्रस्त होऊन भगवान शिव आणि विष्णू यांच्याकडे गेले. तेव्हा भगवान विष्णूंनी एका ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि शंखचूडाकडून त्याचे दिव्य कवच दान म्हणून मागून घेतले. यानंतर भगवान विष्णूंनी शंखचूडाचे रूप घेऊन त्याच्या पत्नी तुलसीकडे गेले. तुलसीला वाटले माझे पती परतले आहेत. तिने त्यांचे स्वागत केले. पण काही वेळाने तिला शंका आली आणि तिने विचारले, तुम्ही कोण? तेव्हा भगवान विष्णूंनी आपला खरा रूप दाखवला. हे पाहून तुल तुलसी स्तब्ध झाली. तिचे सतीत्व भंगले आहे आणि त्या क्षणी शंखचूड रणभूमीत मारला गेला. क्रोधाने तुलसी म्हणाली, हे विष्णू, तुम्ही माझा धर्मभंग केला आहे. माझ्या पतीचा वध झाला म्हणून मी तुम्हाला शाप देते. तुम्ही दगडाच्या रूपात परिवर्तित व्हाल. भगवान विष्णूंनी तिचा शाप स्वीकारला आणि म्हणाले, देवी तुलसी, तू अत्यंत पवित्र आहेस. आजपासून तू पृथ्वीवर पवित्र तुलसी वृक्ष म्हणून ओळखली जाशील आणि मी शालग्राम शिला बनून तुझ्या पूजनात सदैव उपस्थित राहीन. असे म्हणून विष्णू वैकुंठाला निघून गेले आणि तुलसी नदीच्या रूपात पृथ्वीवर प्रकट झाली. ती नदी म्हणजे गंडकी नदी. त्यामुळे आजही प्रत्येक पूजेत शालग्राम आणि तुलसीचे एकत्र पूजन केले जाते. असे म्हटले जाते की शालग्रामशिवाय विष्णुपूजन अपूर्ण असते. ही होती भगवान विष्णू आणि तुलसीची दिव्यकथा, जी आपल्याला सांगते की प्रत्येक शापातही एक वरदान लपलेले असते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी सुंदर धार्मिक कथांसाठी Amar Katha चॅनेलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय श्रीहरी.